कुणी दखल घेतलेली नाही. पण यशवंत तात्याने आमच्या म्हणजे त्यांचं म्हणा आमचं म्हणा तीन दगडाची चूल आहे. त्यांनी समाजाची आमची दखल घेतलेली आहे त्यांनी यशवंत तात्यानी. आणि आपण जे सांगील ते होय म्हणणार, नाही असं म्हणणार नाहीत. पण यशवंत तात्यासारखं प्रत्येक वेळेला काम असलं की ते हजर. हे कुठं का कोणाचं काम असो किंवा कोणाचं काय अडचण असो तिथं यशवंत तात्या हजर. असा आमदार हजर राहणारा कोणीच नाही आजपर्यंत मी बघितलं. पण वेळोवेळी हजर राहणारा माणूस आणि दखल घेणारा माणूस.
कामाचा माणूस आहे.
हा वास. आणि मला तर असं वाटतंय की ह्यांना जर एखाद्या वेळेस यशवंत त्यांना जर तिकीट दिलं तरीसुद्धा उजवा हात त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभा राहण्यासारखं आहे. म्हणजे काम केल्यामुळं, काम केलं नसतं म्हणजे आम्ही म्हणलंच नसतं की हा बस गोर गरिबाचा कोणाचा असो हा आवडता खेळाडूसारखा.
कामाचा माणूस आहे.